ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता हकनाकपणे प्रिया या सगळ्या प्रकरणात अडकणार आहे. हो, कारण आता शेवटचा जो हरीशचा तिच्यासोबतचा व्हिडिओ आता हातात लागला आहे त्या CCTV फुटेजमुळे प्रिया अडकणार आहे. या सगळ्याचा शोध आता सायली खूप मोठ्या आता याच्याने शोध घेणार आहे. काहीही झालं तरी सायली या सगळ्यामध्ये आता खूप मोठी युक्ती लावत असा काही सत्याचा शोध घेणार आहे की आता सायलीच्या समोर सगळं सत्य येणार. कारण ती बॉडी हरीशची आहे हे सत्य उलगडले. हरीशची बॉडीचं सत्य उलगडल्यामुळे आता इकडे हरीशला शेवटची भेटणारी व्यक्ती ही दुसरी तिसरी कुणी नसून तन्वी आहे. हे आता सुभेदार परिवाराची सून ही बातमी ज्यावेळेला व्हायरल होणार त्यावेळेला प्रिया आता धमकवताना हरीशला असलेला CCTV footage समोर येणार आहे. आणि हा CCTV footage समोर आल्यावरती स्वतः रविराज प्रियाला या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या हवाले करणार आहेत. हो, आणि आता या सगळ्यामध्ये हकनाकपणे प्रियाचा बळी कसा गेलाय, काय गेलाय, सगळं सगळं पाहू. आता अर्जुनने पाठवलेले स्कल रिपोर्ट आलेले असतात. ज्या वेळेला अर्जुनने पाठवलेले स्कल रिपोर्ट येतात त्याच वेळेला इकडे आता म्हणजे स्कलचं जे काही आता ठरवायचं आहे की हे स्कल कुणाचं आहे ते सगळं सगळं कॉम्प्युटरवरती होतं आणि कॉम्प्युटरवरती फोटो असतो तो म्हणजे हरीशचा. हरीशचा फोटो या सगळ्यामध्ये मिळाल्यावरती ताबडतोब आता इकडे सायली ओळखते की हा हरीश आहे. हरीश आहे म्हटल्यावरती मग मात्र आता सायली सांगायला लागते की हे हरीश काका आहेत. आता हरीश काका म्हटल्यावरती या सगळ्यामध्ये आता अर्जुन म्हणतो 100%. यावरती सायली सांगते हो, हे हरीश काका त्यांनी आता इकडे साक्ष दिली होती ती म्हणजे मधुभाऊंच्या विरोधात. त्यानंतर मी त्यांना भेटले होते बघा. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो हो हो, तुम्ही त्यांना भेटला होतात कोर्टाच्या बाहेर. पहिल्यांदा या केसची हिअरिंग ज्या वेळेला होती त्यावेळेला आता इकडे तुम्ही भेटला होतात. सायली म्हणते हो, पण त्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांनी ही साक्ष अशीच दिलेली आहे किंवा ही साक्ष या सगळ्यामध्ये आता त्यांनी आता चुकून दिलेली आहे किंवा महिपतच्या दबावाखाली आल्यामुळे दिलेली आहे आणि म्हणून म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये मला आता सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा मी ही साक्ष मागे घेईन. बरं, आता हे सगळं होत असताना त्यांनी त्यांनी या सगळ्यामध्ये आता मला सांगितलेलं होतं, पण त्यानंतर ते गायबच झाले. अर्जुन म्हणतो त्यावेळेला आपले सिनियर आपला वकील होते ना त्यांचे त्या बाजूने. सायली सांगते हो. त्यावरती अर्जुन म्हणतो त्यानंतर हरीश काका कुणालाही दिसले नाहीत, बरोबर ना? हरीश काका जर का कुणाला दिसले नाहीत तर ती तुमची आणि त्यांची शेवटची भेट होती, पण त्यानंतर काहीतरी घडलं असेल की हरीश काका हे आता अडकलेले आहेत आणि महिपतनी त्यांचा खून केला आहे. कारण महिपतला 100% समजलेलं असणार आहे की हरीश आपल्या विरोधात साक्ष देणार आहे. त्यावेळेला तुम्हाला तिकडे पाहणारी व्यक्ती कोण होती? आणि त्यावेळेला आठवल्यावरती मग आता साक्षी सायली सांगायला लागते मला आठवलं आठवलं, कारण या सगळ्यामध्ये आता ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून ती व्यक्ती होती ती म्हणजे प्रिया. प्रिया या सगळ्यामध्ये ती व्यक्ती होती आणि प्रियाने या सगळ्यामध्ये आता हरीश काकांना माझ्यासोबत बोलताना बघितलं होतं. मग अर्जुन म्हणतो, चला आपल्याला त्यावेळेचं CCTV footage तिकडचं कोर्टाच्या बाहेरचं भेटतंय का हे बघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन आणि सायली ते CCTV footage आणण्यासाठी जातात. त्याच वेळेला मध्येच रविराजांची भेट घेण्याचा त्यांचा विचार ठरतो. काहीही झालं तरी रविराज या सगळ्यामध्ये आता आपल्याला मदत करू शकतील हे आता त्याला समजतं. मग ताबडतोब तो रविराजांची भेट घेण्यासाठी निघतो. तोपर्यंत अर्जुन आता रविराजांना भेटण्याआधी आपल्याला पुरावा मिळाला पाहिजे असा विचार करतो आणि काहीही झालं तरी तो पुरावा आपल्या हातात असल्याशिवाय म्हणजे सिनियरला आपण सांगू शकत नाही आहोत की या सगळ्यामध्ये आता हे दोघंजणं म्हणजे आधी शेवटची भेट घेणारी तन्वी होती. त्यामुळे ताबडतोब ते CCTV footage शोधलं जातं, ज्या CCTV फुटेजमध्ये आधी ऑलरेडी सायली हरीशसोबत बोलताना दिसते. सायली हरीशला सांगताना दिसते की हरीश काका, तुम्हाला मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता इतका सपोर्ट केला. तुमचा नातू जो ड्रग्सच्या अधिपत्याखाली होता त्यावेळेला त्या नातवाला वाचवण्यासाठी हे सगळं केलं आणि मग मग तुम्ही कसे काय फिरलात? यावरती हरीश म्हणतो, माझ्या त्याच नातवाला आता इकडे अडकवून ठेवले महिपत शिकरेनी आणि त्याच्या मृत्यूची मला आता धमकी दिलेली आहे आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता इकडे मी हे दिलेलं आहे. याच्यावरती सायली सांगते, हे बघा, तुमचं मन जर का तुम्हाला खात असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता आत्ता तरी सावरा, आत्ता तरी सावरून या सगळ्यामध्ये तुम्ही इतका विचार करा की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंच्या बाजूने साक्ष द्यायला तयार व्हा. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये साक्ष द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली तिकडे प्रिया कुणाशी तरी फोनवरती बोलते आणि तडक त्यांना भेटायला येते आणि काय चाललंय तुमचं, तुम्ही या सगळ्यामध्ये तिच्याशी काय बोलत होतात, ती तुम्हाला मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करत होती आणि तुम्ही या सगळ्यामध्ये मॅन्युपुलेट होत होतात. यावरती ते म्हणतात, नाही नाही. त्यावरती आता फोनवरतीच तिला सांगितलेलं असतं महिपतने की ताबडतोब त्याला घेऊन तिकडे ये, कारण त्याला जर का प्रामाणिकपणाचा किडा चावला तर मात्र तो आपल्या विरोधात जाईल आणि मग मात्र आता या सगळ्यामध्ये तो आपल्याला पूर्णपणे अडकवेल. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हे बघा, लवकरात लवकर चला, तुम्हाला इकडे महिपत शिकरे यांनी बोलवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती त्याला घेऊन महिपत शिकरेकडे निघते आणि त्यावेळेला तो सांगत असतो की सध्या मी कुठेच येणार नाही आहे. पण त्याच वेळेला इकडे आता ती सांगायला लागते, हे बघा, तुम्ही उगाचच जर का टिवटिव केलीत ना तर इथल्या इथे तुम्हाला संपवेन, माझ्याकडे बंदूक आहे. आणि त्या CCTV फुटेजमध्ये असलेली ती बंदूक दिसते आणि त्यानंतर प्रिया इथेच अडकलेली असते. बरं, इकडे रविराजांची अर्जुनची काही भेटच होत नाही. त्यामुळे मग आता अर्जुन या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो की आपण रविराजांची भेट घ्यायऐवजी प्रतिमा आत्यांच्या फोनवरती फोन करूया. आणि आता मग सायली प्रतिमाला कॉल करते. प्रतिमा आत्या, रविराज सरांचा फोन लागत नाही आहे, कुठे आहेत ते? यावरती आता ती सांगते, खरं तर या सगळ्यामध्ये ते इथेच आहेत. काय सांगायचं होतं तुला सायली? सायली सांगते, प्रतिमा आत्या, माझ्याकडे एक CCTV footage आहे आणि त्याच्याबद्दल मला रविराज काकांसोबत बोलायचं होतं. तुम्ही ते फुटेज त्यांना दाखवू शकाल का? कारण इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्ही तर केस वाचलीच असेल ना? यावरती प्रतिमा म्हणते, हो, मी पाहिलं की आश्रमामध्ये बॉडी सापडलेली आहे. त्यावरती सायली म्हणते, तेच, आणि ती जी बॉडी आहे ना ती आम्ही त्याचं ना फेस रिकन्स्ट्रक्ट केलं, त्यावरती ती बॉडी हरीश काका आहेत ना आमच्या आश्रमातले, त्यांची आहे. आणि माझ्याकडे हे CCTV footage आहे की या सगळ्यामध्ये शेवटची तन्वी त्यांना भेटली होती. म्हणजे प्रिया या प्रकरणामध्ये अडकू शकते, त्यासाठी मला आता रविराज काकांची भेट घ्यायची होती. प्रतिमा सांगते, ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलते, तू ते CCTV footage पाठव. लगेचच सायली ते CCTV footage पाठवते आणि त्यानंतर प्रतिमा रविराजांकडे येते. रविराजांकडे आल्यावरती ती सांगते, आत्ता सायलीचा कॉल आला होता. यावरती मग रविराज म्हणतात, कशा संदर्भात? तर प्रतिमा सांगायला लागते, आपली तन्वी बरंचसं काही खोटं आपल्यापासून लपवून ठेवते हे मात्र खरं, पण ती या सगळ्या प्रकरणात अडकली तर मला खरंच चिंता वाटते. रविराज म्हणतात, आता काय झालं? यावरती प्रतिमा सगळी गोष्ट सांगायला लागते आणि ती म्हणते, या सगळ्यामध्ये आता आपली तन्वी ही त्या हरीशला भेटलेली शेवटची व्यक्ती होती आणि सायलीने सांगितलं की आश्रमात जी काही बॉडी सापडलेली आहे त्या बॉडीचं ज्या वेळेला फेस रिकन्स्ट्रक्ट करण्यात आलं होतं त्यावेळेला ते फेस रिकन्स्ट्रक्ट हरीशसोबत झालेलं आहे. त्यामुळे ती बॉडी हरीशची आहे सिद्ध झाले. आणि शेवटचं हरीशला कोर्टाच्या बाहेर तुम्ही ज्या वेळेला ती सांगत होती की तुम्ही ज्या वेळेला त्यांची साक्ष घेतलीत ना त्याच वेळेला हरीशला पाहण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्याला आता शेवटचं तन्वीसोबत पाहिलं आणि ती म्हणे त्याला काही धमकवत होती. रविराज CCTV footage पाहतात आणि त्यानंतर रविराजांच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे ही तन्वी आपल्यासोबत बरंचसं काही खोटं बोललेली आहे, बरंचसं खोटं बोलले आणि हे बरंचसं खोटं आता आपल्याला कसं पकडायचं, काय पकडायचं खरंच कळेना असं झालंय. म्हणजे हिच्या बाबतीत आता किती विचार करावा कळत नाहीये. त्यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगते, म्हणजे या सगळ्यामध्ये ती आता अडकली जाईल का? त्यावरती मग आता सांगायला लागतात रविराज 100%, कारण जर का ती हरीशची बॉडी आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे तर या सगळ्यामध्ये आता ही त्याच्यासोबत दिसणं ही खूप मोठी धोक्याची गोष्ट आहे असं म्हणत रविराज तडक आता अर्जुनची भेट घेण्यासाठी निघतात. तोपर्यंत अर्जुन या सगळ्यामध्ये सगळी माहिती आता घरच्यांना सांगतो. अर्जुन इकडे सांगायला लागतो की पूर्णाजी, मी जे काही सांगतोय ते ऐक. या सगळ्यामध्ये आमच्याकडे CCTV footage सापडले आणि त्यावरती प्रिया गडबडते. ही सुद्धा अर्जुनची ट्रॅक असते, कारण तिला या सगळ्यामध्ये आता बोलतं करणं, कारण मुळातच ती आता हरीशसोबत असलेली हे पुरावे ज्या वेळेला ती आता पाहिल त्यावेळेला तीच या सगळ्यामध्ये अडकणार असते. त्यामुळे आता इकडे अर्जुन सांगतो, सगळ्यांनी नीट ऐका, हे CCTV footage आहे, हे CCTV footage आता तन्वीचं आहे. यावरती प्रताप म्हणतो, काय बोलतोयस तू अर्जुन, हे CCTV footage आता इथे कसं काय आणि ह्याचा काय संबंध? यावरती पूर्णाजी म्हणते, काय रे, आता या सगळ्या प्रकरणाशी तन्वीचा काय संबंध?
त्यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, जी आश्रमात डेड बॉडी सापडली ना ती डेड बॉडी आहे हरीशची आणि सगळ्यात शेवटी हरीश काकांना बंदुकीच्या धाकावरती महिपतकडे घेऊन जाणारी ही हीच व्यक्ती होती, दुसरं तिसरं कोणी नाही, ही तन्वी आहे. यावरती प्रियाकडे सगळे आता संशयित नजरेने पाहायला लागतात आणि त्यावेळेला मग आता प्रियाकडे संशयित नजरेने पाहत असताना मग मात्र आता प्रिया गडबडते आणि रडायला लागते. अश्विन म्हणतो, काय झालंय अगं, तू कशी काय याच्यासोबत, तू ते तरी आम्हाला सांगशील का? यावरती प्रिया रडत रडत सांगायला लागते, नाही मला खरंच यातलं काहीच माहीत नाही आहे, मी खरं तर त्यांना भेटायला गेले होते. त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, अच्छा तू भेटायला गेली होतीस, मग भेटायला तू गन घेऊन का गेली होतीस? सायलीसुद्धा त्यांना त्या दिवशी भेटली, पण त्यानंतर भेटणारी तू व्यक्ती होतीस. आत्ता जर का सायली शेवटची व्यक्ती असती तर सायलीची चौकशी झाली असती, पण आत्ता तुझी चौकशी होणार हे 100%. प्रिया रडायला लागते आणि मी खरंच काही केलेलं नाही आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, तू त्यांना नुसतं भेटायला गेली असतीस ना तरी आम्हाला काहीही प्रॉब्लेम नव्हता, पण तू त्यांना नुसतं भेटायला गेलीच नव्हतीस, तू त्यांना बंदुकीच्या धाकावरती धमक्या देत होतीस आणि ही धमकी आता आम्ही पाहिलेली आहे. जर का या धमक्या तू त्यांना देत होतीस ना तर मात्र आता बंदूक कुठून आली, काय आली हे सगळं तर पोलीस विचारणार. तन्वी तुझा खोटारडेपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय. यावरती अर्जुन म्हणतो, तन्वी आता काय ते उत्तर दे, नाहीतर या सगळ्यामध्ये तुला आता जेलमध्ये पुन्हा जावं लागेल. प्रिया सांगायला लागते, मला मला का जेलमध्ये, मी काय केलंय, मी खरंच काही केलेलं नाही आहे, उगाचच या सगळ्यामध्ये आता मला तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न करत आहात. यावरती मग आता अश्विन म्हणतो, अगं तू खरं खरं सांगून टाक ना, तू सांगून टाक की हे सगळं कसं झालंय, काय झालंय, मग तुला कुणीही अडकवणार नाही आहे, तू काय काय खरं आहे ते सांग. असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रिया चांगलीच गडबडते आणि ती विचार करते आणि ती सांगते, काही नाही, हे सगळं सगळं ना महिपतने घडवून आणलेलं आहे. म्हणजे आता तुम्हाला मी खरं खरं सांगते, प्रिया दुसरी स्टोरी असते. महिपत या सगळ्यामध्ये मला आता अडकवण्याचा प्रयत्न करत होता. महिपतने मला सांगितलं की जर का तू या सगळ्यामध्ये तिला आणलं नाहीस ना त्याला, तर मी तुझा जीव घेईन. यावरती मग आता प्रताप म्हणतो, अगं पण जीव घ्यायला तू रविराजांची मुलगी आहेस, तू रविराजांना हे सगळं सांगू शकत होतीस, तू का खोटारडेपणा केलास? यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, या सगळ्यामध्ये तो माझा जीव घेऊ शकतो. इकडे रविराजांना हे सत्य समजलेलं असतं, ते सुद्धा आता या साईडला यायला निघालेले असतात, जेणेकरून प्रियाचं जे काही सत्य आहे ते सत्य आता फोडता येईल आणि त्यामुळे रविराज तिकडे यायला निघालेले आहेत. आणि त्यामध्ये आता मात्र इकडे प्रियाचं भांडं फुटलंय, कारण तिचे CCTV footage आलेले आहेत. हे सगळं चालू असताना डायरेक्ट पोलीस तिकडे, रविराज पण त्यांच्यासोबत असतात. चिडलेले रविराज फाडकन प्रियाचं थोबाड बोलतात, फोडतात आणि अजूनही काय खोटं बोललेली आहेस ते सगळं सगळं आता एकदाच आम्हाला सांग, धक्क्यावरती धक्के आम्हाला पचवले जात नाही आहेत, जे काही सत्य आहे ते सांगून टाक, नाहीतर ना या सगळ्यामध्ये आता आम्हाला आम्हाला स्वतःला जीव देण्याची वेळ येईल असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया गडबडते, बाबा बाबा मी खरंच काही केलेलं नाही आहे, तुम्ही माझ्यावरती चिडू नका, हे सगळं महिपतने मला अडकवण्याचं काम केलेलं आहे असं आता ती सांगायला लागते. यावरती रविराज म्हणतात, महिपत तुला अडकवतोय आणि तू मूर्ख आहेस का? आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत ना, मग जर का आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत तुला सांगता का नाही आलं? आता पोलिसांचा जो काही ससेमिरा समोर लागेल ना त्याला आता तू सामोरे जा, त्या सगळ्याला आम्ही सामोरे जाऊ शकणार नाही आहे. जर तू या सगळ्यामध्ये आम्हाला सांगितलं असतंस ऑलरेडी की काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे तर आम्ही या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढू शकलो असतो, पण तू ते काहीच बोललेली नाही आहेस आणि त्यामुळे आता या सगळ्यामध्ये अडक. पोलीस तोपर्यंत येत. मग ताबडतोब पोलीस मीडिया तिकडे येतात आणि तो व्हिडिओ व्हायरल झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंसाठी आलेला मीडिया आणि मधुभाऊंसाठी आलेलं आता इकडे सगळे हे प्रियासाठी येतात आणि प्रिया या सगळ्यामध्ये अडकते. तन्वी सुभेदार, तन्वी किल्लेदार आणि तन्वी प्रिया प्रिया मधुकर पाटील हे तिघंजणं आता इकडे ह्या सगळ्यामध्ये तिच्या तिन्ही नावांचा उद्धार होत तुम्ही आता कसा काय खुनामध्ये आरोपी आहात किंवा तुम्ही शेवटचं हरीशला भेटून त्याला का धमकी दिलीत या प्रश्नांची तिच्यावरती सरबत्ती होते. आता इकडे अर्जुन या सगळ्यामध्ये घरामध्ये पोलीस आल्यामुळे आणि चुकीच्या पद्धतीने बातमी फुटल्यामुळे खूपच उदास झालेला असतो. पण प्रियाची या सगळ्यामध्ये खूप मोठी भंबेरी उडते. ज्या प्रियाने मधुभाऊंना या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी आता प्लॅन केलेला असतो, ज्या दामिनीने मधुभाऊंसाठी प्लॅन रचला पण तो तिच्याच आता साक्षीदारावरती उलटलेला असतो, अर्जुनने तो उलटवलेला असतो. मग या सगळ्यामध्ये आता प्रिया नक्की पुढे काय करणार किंवा प्रिया या सगळ्यामध्ये आता नक्की पुढे काय या सगळ्यातून मार्ग काढणार पाहणं रंजक.